हे जे आहे ना मम्मी, हे ना तांब्याला बांधायचंय असं गोल.
हो का? तू गळ्याला लावत होती हार म्हणून. हा?
गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचे आता 9, 9:30 वाजले होते. मिस्टर पहाटे 5 वाजताच मळ्यामध्ये गेले होते. शेतात पिकांना पाणी पण भरायचं होतं आणि त्याचबरोबर आहे ना गहू झालेला होता, तर तो गहू पण आणायचा होता घरी गोण्यांमध्ये भरून. तर गाडी केलेली होती. तर राहुल गेला होता बाहेर गोण्या काढून घ्यायला, त्यांचं काम चालू होतं बाहेर. आणि मी माझ्यासाठी छान अशी मस्त कडक कॉफी बनवली.
गुड मॉर्निंग सर्वांना. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी छान सुरुवात झालेली व्हिडिओला आणि मी माझ्यासाठी कॉफी बनवली. काढल्या का सर्व गोण्या?
हॅलो.
गहू आणलेला आहे मिस्टरांनी, तर तो पण बाहेर आलेला आहे. चहा ठेवू का?
अच्छा, सरबत पेलो.
सरबत पेले कुठं?
विक्रम नानाच्या घरी.
बरं.
हा?
<laughs> बसा बसा.
2 किलो.
हां,
अजून काय महत्वाचं?
आता काही नाही, तेच पान काढा ना तेवढं मोजायला. पावशर मोजा या काट्यावर, या छोट्या काट्यावर मोजा पावशर.
ते कुठं
कुठून आणतो आम्ही? कांडप मशीनमधून. बॉक्समध्ये का बरं पॅकिंग होते?
आता काय इंडियन पोस्टने पाठवायचं, त्यांच्या घरी जात नाही.
हो का? खूप म्हणजे खूप भारी रंग आलेला आहे लाल मिरची पावडरला. राहुल, कशी आहे मिरची?
भारी भारी.
छान आहे ना?
म्हणजे हे नाही याच्यात गेलंय ना अशा कुठे 100% का आपण
कुठून दिली ना? मस्त भारी झालेली आहे. किती किलो भरली?
हे कागद
13 किलो. आपलं लाल तिखट कुठून आणलेलं आहे? मिस्टर गेले होते चक्कीमध्ये आणि खूप छान असा मस्त रंग आलेला आहे मिरचीला.
याच्यावर हा कलर म्हणजे काय चिटकायचं तुला याच्यावर?
खूप भारी झालेली आहे लाल तिखट.
नाव काय चिटकायचं?
आता आहे ना थोडंफार थंड होऊ देते, कारण लगेच पॅकिंग करायची आहे.
नाही चाकूचं नाव चिटकायचं राहतं.
काल पण ऑर्डर होत्या तर त्या आम्हाला पूर्ण करता नाही आल्या, पण आज आहे ना बऱ्याच ताईंनी ऑर्डर दिलेली आहे, त्यांना मसाला मिरची केलेली नाही आहे.
अशा याला लावायचं. म्हणजे हे नाव असेल ना याचं? हो
राहुल आजच्याच एवढं सर्व काही पॅकिंग करून घेणार आहे.
होईल याचं बनवतो परत.
फॅनखाली थोडी थंड होऊ देते आणि मी ना वरती मिरच्या निवडते.
हो
चला मी जाते आता वरती बरं का. हां, तुम्ही यांना द्या पॅकिंग करून.
चला.
टेरेसवरती खूप साऱ्या मिरच्यांचा पसाराच पसारा दिसतोय ना. दोन ताईंना घेतलेलं आहे माझ्या मदतीला, त्या मिरच्या निवडताय म्हणजे खुडताय. आणि मस्तपैकी आता मी ना काळा मसाला बनवते. बडीशेप थोडीफार गरम करून घ्यायची. काळा मसाला कसा बनवावा याची रेसिपी मी माझ्या सुवर्णास किचन या चॅनेलवरती टाकलेली आहे, नक्कीच बघा तुम्हाला करायचं असेल तर. आणि ऑर्डर करायचं असेल तर माझ्याकडे ऑर्डर पण करू शकता. खसखस आता मस्तपैकी थोडीफार भाजून घेते. एकदम छान अशी चांगल्या क्वालिटीची खसखस वापरते मी. तसं तर मी मसाल्यासाठी सर्वच काही पदार्थ आहे ना एकदम चांगल्या क्वालिटीचे वापरते. खडे मसाले, मिरची असो, खसखस पण छान मस्त भाजून घेतली आणि त्यानंतर खोबरं भाजते आता.
आता मी ना टेरेसवरती होती, खाली आली आहे. आज मी लाल तिखट आणि काळा मसाला बनवला. तर एका ताईंची कमेंट आली मला की किती किलो मसाला बनवता रोज? तर लाल तिखट आहे ना 13 किलो बनवलं आणि काळा मसाला 18 किलो. म्हणजे रोजचा आपला 35-40 किलो मसाला बनला जातो, लाल तिखट कधी काळा मसाला. तर काळा मसाला बनवता बनवता आहे ना मी ना कमेंट्स वाचत होते तुमच्या. तर बऱ्याच ताईंनी ना छान छान कमेंट्स केला. तशा मला भरपूर कमेंट्स खूप छान येत असतात, पण त्यातल्या काही कमेंट्स आहे ना खूप खटकल्या, थोडंसं मनाला वाईट पण वाटलं, टेन्शन पण आलं. तर तुम्हालाही समजलं असेल. पर्सविषयी ज्या पण कमेंट्स आल्या ना त्याविषयी बोलते मी. तर काल आम्ही ना पर्सची ॲड केली, म्हणजे बऱ्याच ताई बोलल्या की प्रमोशन होतं तर मग तसं सांगायचं. तर खरं सांगायचं म्हटलं तर आम्ही प्रमोशन केलं पण त्याचा आम्हाला 1 रुपया पण नाही. तर ते प्रमोशनच वेगळं होतं, राहुल सांगेलच त्याबद्दल, कारण प्रमोशनचं जे काय असतं ते तोच बघत असतो. आणि तशी पण मला पर्स म्हणजे हँड पर्स त्याच साईजची घ्यायचीच होती. तर 2-4 दिवसापूर्वी आली, मी तुम्हाला दाखवली पण होती.
नेमके काय झालं आणि एक तुझं चुकलं, तू ते लेदर बॅग्स बोलली ना, तर लेदर्स म्हणजे चामड्याची बॅग. चामडं म्हणजे काय असतं? चामडं काय असतं?
लेदर सारखी म्हटले मी, लेदर नाही बोलली.
हा, तर काय आहे, जोक ही कंपनी ना इंडियन कंपनी आहे आणि ती शाकाहारी पिशव्या बनवते. म्हणजे त्याच्यात असं काही कोणत्या प्राण्याचं स्किनचं काही यूज केलेलं नसतं. तर ते प्रमोशनचा मेसेज मला इंस्टाग्रामवर आला, तर मी त्याचा स्क्रीनशॉट पण मी तुम्हाला दाखवेल, म्हणजे टाकून देईल स्क्रीनवर. तर त्यांचं प्रमोशन असं होतं का तुम्ही आमच्या बॅगचं प्रमोशन करा, बॅग तुम्ही सिलेक्ट करा वेबसाईटवरून आणि फक्त प्रमोशन, बार्टर प्रमोशन होतं. बार्टर प्रमोशन म्हणजे आता प्रमोशन प्रत्येकाला म्हणजे कोणत्या टाईपचे असतं कळत माहिती नसतं. तर बार्टर प्रमोशन म्हणजे त्याचे काहीच पैसे भेटत नाही, ते फक्त प्रोडक्ट देतात. बार्टर प्रमोशन आणि पेड प्रमोशन वेगळं असतं. तर हे जे होतं ना ते बार्टर प्रमोशन होतं आणि पेड प्रमोशन म्हणजे ब्रँड त्यांचं एक वस्तू देते, आपण त्याचं प्रमोशन करायचे आणि त्या प्रमोशनच्या बदल्यात आपल्याला पैसे भेटतात.
तर हे जे प्रमोशन होतं ते बार्टर प्रमोशन होतं. झोकची ती बॅग होती आणि ती एकदम विगन बॅग होती, म्हणजे शाकाहारी बॅग होती. त्याच्यात कोणत्याच प्राण्याचा काही स्किन वगैरे काहीच पार्ट नव्हता. त्याची क्वालिटी एकदम भारी होती, त्याची डिझाईन पण एकदम भारी होती आणि सगळ्यात मेन ती आपली इंडियाची कंपनी होती. आणि मी एकदम सर्च केली कशी काय बॅग वगैरे. आणि सगळ्यात पहिले जे आमचं हे असतं का आम्ही ज्या गोष्टी प्रमोशन करतो ना, तर त्याच्यात कोणत्याच कस्टमर म्हणजे आमचे जे सबस्क्रायबर, आमची जी फॅमिली आहे ना, तर त्याच्यात कोणाला काही प्रॉब्लेम होईल नको घेतल्यानंतर. तर ते बार्टर प्रमोशन होतं, त्याच्यात आम्हाला 1 रुपया पण भेटला नाही. हा ती बॅग आम्हाला फ्री भेटली आणि मम्मीला बॅग घ्यायचीच होती. पहिली गोष्ट मम्मीला बॅग घ्यायचीच होती. मम्मीला फक्त बोललो का ही ही वेबसाईट आहे का तू याच्यावरून बॅग सिलेक्ट कर आणि तुला जी सिलेक्ट करल ती ऑर्डर कर. ऑर्डर म्हणजे सांग मला आणि तो कंपनी ती आम्हाला फ्रीमध्ये देईल. ती एवढंच का ती बॅग आम्हाला फ्रीमध्ये भेटली. आणि आता म्हणजे चॅनलचे एवढे सबस्क्रायबर आणि एवढे व्ह्यूज येताना तर एका प्रमोशनचे 10 ते 12,000 रुपये आम्हाला भेटू शकतात केले तर, म्हणजे भेटतं आम्हाला असं प्रमोशन केले तर. आणि तुम्हीच सांगा 10 ते 12,000 रुपये आम्हाला प्रमोशन मागे भेटू शकता, तर आम्ही 2,000 रुपयाच्या बॅगचं प्रमोशन का करू? म्हणजे आम्ही 8 ते 10,000 रुपयाचा लॉस का करू? तर ती बॅग भारी होती, मम्मीला आवडली. मम्मीला बोललो का ही वेबसाईट आहे तर तू याच्यावरून तुझ्या चॉईसने तू ऑर्डर कर. मम्मीने ती ऑर्डर केली. मग ते कुरिअर तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. मम्मीला मी आवाज दिला का मम्मी तुझी बॅग आली, आणि मम्मी बोलली का माझी बॅग आली, मी हीच म्हणजे मी चॉईस केली होती असं तसं. आणि जसं तिने फोटोमध्ये बघितलं ना तर रिअल मध्ये एकदम भारी आली. त्याच्यात असं काहीच नव्हतं का हा फस वगैरे काहीच नव्हते.
म्हणजे फसवेगिरी काहीच नव्हती बॅगमध्ये. सांगण्यामध्ये एवढंच का आता कोणती पण युट्यूबर असल्यावरती असं आधीच नाही सांगत की मी ऍड करते कंपनीची, प्रमोशन चालू आहे माझं, असं नाही सांगत. तिच्या काही वस्तूवरती लिहिलेलं असतं, सांगते ती वस्तू कशी आहे काय आहे. मी पण तसंच सांगितलं तुम्हाला. आणि जे काही मी बोलली ना पर्सविषयी चांगले आहे त्यामध्ये काय
आणि तुम्हाला याच्यात पण कन्फ्युजन असेल का आम्ही म्हणजे खरं खोटं बोलतोय असं, तर मी त्या ब्रँडनी जो मेसेज केलाय ना ऑफिशियल इंस्टाग्रामवरून मेसेज आलेला आहे, तर मी त्याचा पूर्ण स्क्रीनशॉट टाकेल, तुम्ही पूर्ण वाचू शकता का. आणि खाली त्यांनी दिले पण आहे this is a barter promotion, म्हणजे तेच का त्याचे पैसे नाही देत, फक्त त्यांचं प्रोडक्ट असतं ते फ्री देतात. आणि प्रोडक्ट हा ठीक आहे, ते प्रोडक्ट महाग आहे आणि ज्यांना घ्यायचं ते हा ते घेऊ शकता, नाही महाग घेऊ शकत ना असं का घ्याच असं तुम्ही, पण चांगली ज्यांना घ्यायची असेल ते घेऊ शकता असं.
हा ते घेऊ शकता. प्रत्येक जणच एवढी महाग वस्तू नाही घेऊ शकत. मी असं बोलली पण नाही तुम्हाला की तुम्ही घ्याच, आमची काही बळजबरी नाही. आणि मला इथून पुढे पण बरेच प्रमोशन येतील, पण जे चांगले असतात ना तेच मी घेत असते.
हा ज्यांचं असं चांगलं असेल ते.
असं काही नाही की पैसे भेटताय म्हणून काही पण प्रमोशन करायचं. आम्हाला आता इथून मागे बरेच प्रमोशन आले पण आम्ही कॅन्सल केले, कारण नाही केले.
हो खूप आले आता आम्हाला ते हे पण प्रमोशन आले ते गेम्सचे, लुडोचे, का पैसे टाकल्यावर पैसे डबल हे ते, पण त्याच्यात करतच नाही आम्ही.
आम्ही ते प्रमोशन घेत नाही.
हो
बऱ्याच ताईंना माझं बोलणं आवडलं नाही, बऱ्याच ताई बोलल्या की स्टोरी बनवून सांगताय असं तसं.
पण ठीक आहे, माझी चुकी झाली त्याबद्दल सर्वांना मी सॉरी म्हणते. पण म्हणजे मला मनालाच कुठेतरी थोडंसं वाईट वाटलं, म्हणून राहुलला बोललं की आपण हे सर्वांना सांगू.
नाही, तू म्हणजे तू खोटं नाही बोलली, पण ताईंला ती गैरसमज झाला.
त्यांना गैरसमज झाला.
हा,
म्हणजे मी जे काही पर्स विषयी बोलले ना, पर्स कशी आहे, त्यामध्ये आपण काय ठेवू शकतो, कोणाला ती पर्स जास्त यूज होऊ शकते, हे सर्व काही आपल्याला माहितीच आहे. लेडीजला पर्सचा वापर आपण खूप ठिकाणी करतो, कशा कशासाठी करतो, सर्व काही.
ते काय झालं, ते बार्टर प्रमोशन होतं ना, तर ते आपल्याला माहिती आहे आपण बार्टर प्रमोशन करतोय, पण यांना म्हणजे ताईंला मावशींला त्यांना माहिती नाही का बार्टर प्रमोशन आहे.
सर्वांनाच माहिती नाही असतं.
म्हणजे मी तुम्हाला प्रूफ पण देतो.
तुम्ही बघितलाच असेल मेसेज, तर नक्कीच वाचा.
हो, म्हणजे
चला आता मी ना <laughs> स्वयंपाक करते, कारण म्हटलं आधी हे बोलून घेऊ. बऱ्याच कमेंट्स वाचल्या तुमच्या सर्वांच्या मी.
कम्प्युटरच्या टेबल शेजारीच
इथंच टाक. हां, राहू द्या. लखन भाऊ आले का? <laughs> मी ना दोडक्याच्या भाजीसाठी शेंगा फोडते, कारण शेंगदाणे संपले होते ना. चला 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 चला, आला आमचं बाळ. अले ले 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 ले, काय खायचं? शेंगदाणे. अंगी घे, खा खा. माझा पुतण्या आलेला आहे छोटासा. माझे दीर आहे लखन भाऊ, तर त्यांना पण गहू घ्यायचे होते ना, त्यांच्या घरी नेऊन दिले, पाठीमागेच राहता. आणि त्यांचं छोटंसं बाय पिल्लू. कोणासोबत आला तू?
पप्पांबरोबर आहे.
पप्पांसोबत. मी खाऊ, तू हे नको खाऊ, हे खाय हे खाय हे खाय. <laughs> छोटे छोटे मुलं आहे ना, खूप आवडतं आम्हाला. मला
नाही म्हणत, नाही म्हणत. असं. मम्मी इकडे ये. हे बघ.
काय
अण्णा कुठे आहे?
अण्णा बाहेर गेलेला.
पप्पा हे बघा मी काय घेतलं आज. मम्मी हे तुझ्यासाठी.
गणपती बाप्पा आहे.
सुवर्णा ताई फ्रॉम हर्षला वंजारी. हां, आज पूजाला एका ताईने ना काहीतरी गिफ्ट दिलंय. पूजाला म्हणजे याच्यावर माझं नाव आहे, माझ्यासाठी दिलंय त्या ताईंनी, हर्षला ताईंनी. तर त्या नाशिकला राहतात ना, पूजाला मसाला पाठवला होता घेऊन त्यांना द्यायला, तर त्यांनी छानपैकी मस्त गिफ्ट दिलंय. काय बघू आता त्यामध्ये काय, म्हणजे काहीतरी खायचीच वस्तू दिसते, काहीतरी दिलेले आहे.
आणि कॅडबरी
कारण आवाजावरून समजतंय कॅडबरी. मला का तुला करवला
मला दिली आहे, पण राहुलला सांगू नको मला दिली असं, बिचारा खूप कष्ट करतो, त्याला दे. त्याला असं सांग की त्याला दिली.
असं का? <laughs> राहुलला कॅडबरी. <laughs> ए गणपती बाप्पा तू घेतला?
कॅबिन मध्ये ठेवायला.
हे दगडूशेठ हलवाई.
कसं आहे? छान आहे ना?
हातात घेऊन पाय.
खरंच भारी आहे.
बॉल काय लय बॉल काय.
नाकी डोळी बघ ना, किती सुंदर आहे.
लय म्हणजे लय मला लय आवडलं.
हेवी गो, भरीव आहे.
हम्म.
हे खरंच खूप छान आहे. गणपती बाप्पाची सर्व काही कृपा.
जाऊ दे मग.
गणपती बाप्पा पूजा हॉस्पिटलमध्ये ठेवायला आणलाय, पण खरंच कितीला आणला?
छान आहे ना? हा, 250.
भारी गो, खूप छान आहे.
छान आहे ना पण?
आता सर्वांना दाखवते, हातात ठेव. किती सुंदर, किती रेखीव गणपती बाप्पांची छोटीशी मूर्त आणलेली आहे पूजाने कॅबिनमध्ये ठेवायला. आवडली मला, मस्त आहे.
मस्त आहे ना?
हां, छान आहे.
असं ओरिजिनल वाटतं ना?
आता ते पार्सल खोल ना, गिफ्ट.
हे हे अजून एक आहे.
अजून एक राहिले, थांब ना, मला पाहू दे ना.
अजून एक आहे.
हा.
याच्यात काय आहे बी पाहू दे. I. Happy man.
Kuber
Happy man पण.
हॅपी.
कुबेर कुबेर.
कुबेर.
बघ.
जवळून दाख.
हा पण कॅबिनमध्ये ठेवणार का?
हम्म.
तुला दिला होता ना मी छोटा लाकडी.
तो दुसरा आहे बघ, याला बघ कॉईन. हे बघ, हे दोन्ही असे गोल्डन गोल्डन छान वाटतील ना?
खूप भारी आहे. छान वाटतंय, आवडलंय मला.
है ना?
हॅपी मॅन पण खूप भारी आणलेलं आहे पूजाने, मस्तपैकी.
हॅपी मॅन नाहीये मम्मी.
हा कुबेर माहिती आहे, याला हॅपी मॅनच म्हणतात.
कुबेर. नाही, हॅपी मॅन फक्त नाही नाही, हॅपी मॅन फक्त ना स्माइल करतानाच असतो आणि कुबेरच्या हातात कॉईन असतात आणि हे सगळं असतं.
कमेंटमध्ये सांगा.
हा कुबेर आहे.
छान, मस्त आहे. खूप छोट छोटूसा कुबेर आहे.
छान आहे ना? छोटस आहे ना, पण क्यूट आहे ना?
किती क्यूट आहे, किती भारी. पूजेने आज आहे ना मस्तपैकी गणपती बाप्पांची छोटीशी मूर्त दगडू हलवाई ना.
मला दगडूशेठ खूप आवडतो.
हा, दगडूशेठ हलवाई
पण नाही ना, मूर्त लय बोलकी तुम्ही ना जवळून पहा
हा,
खूप छान आहे. <laughs>
मग समजा.
नाकेडोळी खूप छान आहे.
खरंच खूप भारी आहे.
हे बघ, सोंड बघ किती क्यूट आहे.
इतकं रेखीव आहे ना.
दात पण किती टोकदार आहे बघ, है ना?
पूजा आता जॉब करते ना, पूजाला पैसेच पैसे, पेमेंट वाढावं म्हणून पूजाने दगडूशेठ गणपती बाप्पा कॅबिनमध्ये ठेवण्यासाठी घेतले.
असं काही नाही. मला खूप आवडलं.
छान आहे. चल आता त्या ताईने तूच खोल चल.
आणि हे खोल चल. नाही नाही, तुझ्यासाठी दिलंय ना, तू खोल.
ए तुम्ही नका खोललं, थांबा, तर अण्णाला तर येऊ द्या.
बरं ठीक आहे. ए हा ना, माझ्या पोराला येऊ दे. नाही, राहुल दादा आला की मग खोलू आपण, कारण याच्यात खायचं आहे ना आपला खवय्या नसल्यावर थोडं रिकामा रिकामा म्हणजे
येऊ द्या रे काम.
तुला काय माहिती याच्यात खायचंय?
काहीतरी कमीपणा वाटत. मला माहिती आहे काहीतरी खायचंच आहे असं वाटतंय मला, आवाजावरून समजलंय मला. <laughs> मी ना दोन
आणि तसं नसलं तर?
काही नाही ना, पण काय असो, पण त्याला येऊ द्या ना.
बघू आपण, तुम्ही पण थोडा थांबा, तुम्हाला पण दाखवू आम्ही. मी दोडक्याची भाजी पाहून आले ग.
हो.
येतो.
स्टॅपलर होतं रे, कुठं गेलं? स्टॅपलर नका होतं.
आला तू?
हा, आलो ना. डिलिव्हरी करून आलो.
मगाशी पाहिलं आम्ही, पण तू आल्याशिवाय ते खोलायचं नव्हतं.
हे घे. तुझ्यासाठी.
हा, माझ्यासाठीच दिलं होतं मावशींनी.
लय खुश.
हा.
खोलतोय.
माझ्या हाताने खोलायचं होतं ना. सुवर्णाताई. कोणत्या मावशींचं नाव आहे? हर्षदा वंजारी.
हर्षला.
हर्षला वंजारी.
Thank you, धन्यवाद ताई, तुम्हाला खरंच खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही इतकं आठवणीने काहीतरी पाठवलं माझ्यासाठी. काय असेल सांग ना.
त्यांनी सांगितलं होतं मला काहीतरी, ते कशाचा तरी बिझनेस करता.
हा का?
हा, तर त्यांनी दिलेलं.
त्यांनी त्यांच्या हाताने काहीतरी बनवलंय.
अरे बापरे, माझ्यासाठी नाही, ते तर पूजासाठी निघालं. हा? मला वाटलं काहीतरी खायचं असेल, म्हटलं आपला खवया येईल. खवयाचा पटका नाही ना झाला.
नाही नाही, मला माहिती होतं, मला
हा.
त्यांनी त्यांच्या हाताने बनवलंय हे काहीतरी.
माहिती होतं.
बाई, खोल खोलता.
नाही. किचन आहे मम्मी, किती सुंदर आहे पाहिजे किचन तर बघ किती सुंदर केलं.
ए, खूप सुंदर आहे किचन.
हे खूप वस्तू आहे. हे बघ सुपारी. सुपारी पण किती छान आहे.
खूप छान छान वस्तू दिल्या आहे ताईंनी
ए, पाय फुल आहे ना.
हे काय? ए, जास्वंदाचं फुल.
गणपती बाप्पांसाठी.
हा, गणपती बाप्पांसाठी मला बोलले होते त्या.
वाव.
माझा
मला म्हणजे अपेक्षापेक्षाही खूप जास्त भारी वस्तू.
आणि सगळ्यात मेन म्हणजे त्यांनी त्यांच्या हाताने बनवलेलं आहे मम्मी.
पूजा.
मोदक बनवलेला आहे गणपती बाप्पांचा.
ए अरे हा.
हार बघ ना.
किचन माझ्या पर्सला लावणार आहे मी हे किचन.
ते हे त्याच्यावर डॉल आहे.
डॉलचं हा ना, कॅटचं भालू आहे.
कॅट नाही, भालू आहे तो. हा, भालू आहे ते.
कॅट दिसते राहुल मला. सुपारी बनवली त्यांनी खूप सुंदर. आता मोदक, किती सुंदर मोदक बनवलेला आहे त्यांनी गणपती बाप्पांसाठी मोदक खूप मस्त आहे ना. जास्वंदीचं फूल, तुरा आहे हा
तुरा पण किती सुंदर आहे त्याचा, है ना?
हा ना. फूल आहे फूल.
आणि रेड कलरच आहे वरून पावलं.
पावलं खूप सुंदर पावलं आहे. स्वस्तिक खूप आवडलं.
स्वस्तिक.
तिथंच राहू दे, स्वस्तिक दिसेल तिथूनच. आणि हार, हार दाखव ना हातात.
असा लावून पाय रे.
बघ लावून.
एकच नंबर.
खूप छान दिसतोय, पण मग तो बाप्पांसाठी असेल.
बघू, मावशींनी फोटो पाठवलाय. कलश, जास्वंद फूल, मोदक, सुपारी, किचन, लक्ष्मी पावलं आहेत. हे जे आहे ना मम्मी, हे ना तांब्याला बांधायचंय असं गोल.
हो का? तू गळ्याला लावत होती हार म्हणून. हा?
अगं ते असं नाही का?
पहिली ना आपली पूजा, तिला वाटलं मला हार भेटला.
हे सगळं देवाच्या वस्तू आहे.
लावू का मावशींना फोन मी?
हा लाव मावशींना फोन.
लावू का आपण मावशींना?
हॅलो.
हॅलो ताई, आवाज येतोय का?
हा, हॅलो. हो, आवाज येतोय.
आलाय ना पूजा आत्ता येतो येतो.
माझा येतोय का?
पूजा आत्ताच आली. आल्या आल्या तिने मला दाखवलं तुम्ही काही गिफ्ट पाठवले, खूप सुंदर आहे, खूप आवडलं.
हा. हो.
म्हणजे मी सांगू नाही शकत, मला इतकं आवडलंय, खरंच खूप भारी आहे. Thank you तुम्हाला.
मी पूजेच्या लग्नासाठी सप्तपदीचे सुपाऱ्या आणि त्याच्या खाली फुलं मी तुम्हाला फोटो पाठवते, ते पण करून ठेवलेलं आहे.
हा, अरे बापरे.
तुझ्या लग्नासाठी काय काय.
ते देईन मी तुम्हाला. अजून मयूरप वगैरे पण आहे, पण आता पाठवता नाही आलं, नंतर तो सेटच करून देईल तुम्हाला.
हा, खूप छान आहे, मला खरंच खूप आवडलं. आणि
मला तुम्ही आणि तुमची फॅमिली खूप आवडते. असं काही मी टेन्शन मध्ये असेल किंवा मला काही त्रास होत असेल, तुमचे व्लॉग बघितले ना की खूप फ्रेश वाटतं मला.
हा, Thank you. आणि तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद.
खूप छान वाटतं.
म्हणजे एवढं तुम्ही आठवणीने पाठवलं. मग म्हणजे राहुल ना म्हणत होता आपण त्यांना, त्यांनी मसाले घेतले आणि एवढं सर्व महागाचं करून पाठवलं, <laughs> परत त्यांचे पैसे देऊन टाक असं म्हणत होता आत्ता.
नाही नाही, मी ना पावशेर पावशेर मुद्दाम घेतले. मी मला वाटलं तुम्ही देणार नाही, पण तुम्ही दिले. मला माहिती होतं की तुम्हालाही माहिती असेल परिस्थितीच, म्हणून मग म्हटलं जाऊ दे, पावशेर पावशेर तरी घेऊ. मला तुमचे खूप आवडतात.
हा,
मी किचनचंही बघते आणि हे दोन्ही बघते मी तुमचे.
हो ना.
मी सबस्क्राईब पण केलेलं आहे. मला खूप आवडतं तुमची फॅमिली, तुमची वहिनी, सगळी फॅमिली आवडते मला.
Thank you खरंच तुम्हाला, खरंच मनापासून परत एकदा. कला खूप भारी आहे तुमची आणि खरंच भारी वाटलं.
हो, आम्हाला लय आवडली.
Thank you. मला तुमच्याकडनं हे मला हा प्रतिसाद मिळाला, मला खूप बरं वाटलं.
काय मग?
आज कमेंट आली होती, पूजा सासरी पोळ्या छोट्या छोट्या करती आणि आम्हाला मोठ्या मोठ्या करती.
हम्म?
बघितलं ना आपली पूजा?
भामटी.
टोटल 17-18 पोते गहू आम्हाला झाला होता. त्यातला काही विकला गेला आणि आम्हाला जितका वर्षभर लागतो तितका घरामध्ये आणून ठेवलेला होता. किचनमध्येच एका कोपऱ्यामध्ये सर्व गोण्या लावल्या एकावर एक. आणि आता स्वयंपाक पण झालेला होता. मस्त दोडक्याची भाजी बनवली आज चणा डाळ घालून. तर एक दिवस मी तुम्हाला रेसिपी शेअर करेलच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांना शुभरात्री.